कहाणी दिव्याच्या अवसेची ऐका दीपकांनो तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथं एक राजा होता त्याला एक सून होती तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला आपल्यावरचा प्रमाद टाळला इकडे उंदरांनी विचार केला आपल्यावर उगाच आळ आला आहे तेव्हा आपण सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला त्यांनी रात्री हिची चोरी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली दुसरे दिवशी हिची फजिती झाली सासूदिरांनी निंदा केली घरातून तिला घालवून दिली हिचा रोजचा नेम असे रोज दिवे घाणसावे तेलवात करावी ते स्वतः लावावे खडीसाखरेनं त्यांच्या ज्योती साराव्या दिव्यांच्या अंबसेचे दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा ही घरातून निघाल्यावर ते बंद पुढ्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता एका झाडाखाली मुक्कामास उतरला तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला आपले सर्व गांबातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत एकमेकांपाशी गोष्टी करीत आहेत कोणाचे घरी जेवाव्यास काय केलं होतं कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकी चालली आहे सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला बाबांनो काय सांगू यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही मी दरवर्षी सर्व दिव्यांत मुख्य असायचा माझा थाटमाट जास्ती व्हायचा त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहे इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं असं होण्याचं कारण काय मग तो सांगू लागला बाबांनो काय सांगू मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा त्याची एक सून होती तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला आपल्यावरचा प्रमाद टाळला इकडे उंदराने विचार केला हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे तेव्हा आपल्या सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला रात्री तिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली दुसरे दिवशी तिची फजिती झाली सासूदिरांनी निंदा केली घरातून तिला घालवून दिली म्हणून मला हे दिवस आले ती दरवर्षी माझी मनोभाव पूजा करीत असे जिथं असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला घडलेला प्रकार राजानं श्रवण केला आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली घरी आला कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली तिला मेणा पाठवून घरी आणली झाल्या गोष्टीची क्षमा मागितली साया घरात मुखत्यारी दिली ती सुखान रामराज्य करू लागली तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो ही सांठा उत्तरांची कहाणी पांचा उत्तरी सुख संपूर्ण